भिवंडी तालुक्यातील धाकलूबाई धोंडू ठाकरे सामाजिक शैक्षणिक संस्था या महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आदी क्षेत्रात कार्यरत असलेले शिक्षण महर्षी तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भिवंडी तालुका प्रमुख करसन धोंडू ठाकरे यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी रांजोली बायपास जनसंपर्क कार्यालय येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापून व शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन साजरा करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्राबरोबरच त्यांनी शिवसेना नेते सहकार महर्षी विश्वास थले यांच्या मार्गदर्शनाने व माजी आमदार रुपेश म्हात्रे, डॉक्टर धर्मसेवक सोन्या काशीनाथ पाटील यांच्या सहकार्याने राजकारणात या आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न केला. तेथेही यश प्राप्त झाले. त्यामुळे त्यांची सौभाग्यवती दर्शना करसन ठाकरे ही तीन वेळा सरवली ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवडून आली. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, त्याचबरोबर महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती पदापर्यंत जाण्याचे भाग्य मिळाले. आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे करसन ठाकरे यांनी आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली. आज सर्वसामान्य माणूस ते सर्वपक्षीय नेते मंडळी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात ये जा करतात. कधी कोणत्याही पदाची आशा न करता मन मोकळेपणाने काम करत असताना त्यांना आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भिवंडी शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेली आहे. आज शिवसेना तालुका प्रमुख म्हणून त्यांनी आपला पक्ष मोठा करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. येणाऱ्या पंचवार्षिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लक्षात घेता आपले काम जोमाने सुरू केले आहे. म्हणूनच त्यांना शिक्षण क्षेत्राबरोबरच राजकारणातील उगवता तारा, शिवसेना भिवंडी तालुका प्रमुख तथा शिक्षण महर्षी करसन ठाकरे असे संबोधले जात आहे. यावेळी वाढदिवसा शुभेच्छा प्रसंगी भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा, गुंदवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सुमेश सुरेश म्हात्रे, गिरीश म्हात्रे, RK builders proprietor Yogesh Mhatre, Bhiwandi मनपाचे माजी नगरसेवक बालाराम चौधरी, कमलाकर पाटील, युवा नेते रोहित बालाराम चौधरी, हनुमान पाटील, विशुभाऊ म्हात्रे, मनसेचे मनोज गुलवी, खारबावचे माजी सरपंच महेंद्र पाटील, कवारचे माजी सरपंच निलेश गुरव, राकेश पाटील, पंडित पाटील, के के दुर्राज, कुंदन पाटील, अरुण पाटील, रितेश जाधव, महाराष्ट्र व दख्खन मुस्लिम सेवा संघ संस्थापक अध्यक्ष इम्रान शेख, तसेच समाजसेवक, उद्योगपती, विविध राजकीय पदाधिकारी, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, कार्यकर्ते, माऊली ग्रुपतर्फे त्यांच्या चाहत्यांनी उपस्थित होऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले. करसन ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी जमली होती. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे मनपूर्वक आभार करसन ठाकरे यांनी मानले.
करसनजी ठाकरे हे आमचे वर्गमित्र आहेत. आम्ही एकत्र शाळेमध्ये होतो, माध्यमिक विद्यालय टेमघर येथे. आमचा या व्यक्तीवर पूर्ण अधिकार आहे. आज ते औद्योगिक क्षेत्रामध्ये खूप भरारी घेत असताना एका राजकीय पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु पक्ष कोणताही असो, आमचे जिवलग बंधू आहेत आणि हे प्रेम असंच राहावं, त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय.
आज भिवंडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख व आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री करसन ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस. खरं तर त्यांचा कार्य या विभागात खूप मोठ्या प्रमाणात, खरं तर शाळा, कॉलेजेस व इतर समाजकार्य हा खूप मोठा त्यांचा विषय. पण आज त्यांचा वाढदिवस आहे. मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की त्यांनी अनेक पदं भूषावी, फक्त याच पदापुरती मर्यादित न राहता ते आणखीन मोठ्या पदावर जाऊ, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा यही दूंगा कि इनके जन्मदिन के ऊपर बहुत बहुत इनको वाढदिवस की बहुत बहुत हार्दिक शुभेच्छा और ऐसे ही अच्छा काम करते रहे. भिवंडी को बहुत ज़रूरत है ऐसे लोगों की, क्योंकि भिवंडी वर्स्ट से वर्स्ट होती जा रही है, लेकिन ऐसे लोग अगर आगे आएंगे तो मुझे ऐसा लगता है कि भिवंडी के अंदर कुछ अच्छा होगा. और ऐसे लोग जीना जीना चाहिए, जगना चाहिए और लोगों का काम करना चाहिए और वो साहब कर रहे हैं और हमेशा करते रहेंगे, ऐसी उम्मीद करता हूँ. Thank you.